अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज आपण स्वामी प्रकट दिनानिमित्त साधी सोपी सेवा कशी करता येईल हे पाहणार आहोत. तर मित्रांनो, 10 एप्रिल बुधवारी या दिवशी आपल्या स्वामींचा प्रकट दिन आहे. जे कोणी नवीन भक्त असतील, जे नवीन सेवेकरी असतील, त्यांना या दिवशी नेमके काय करायचे हे माहीत नसते. तर आज आपण पाहणार आहोत, आपण स्वामींना प्रसन्न करणारी एक नित्य व सोपी सेवा सांगणार आहोत. या सेवेने प्रत्येकालाच फायदा होईल. या सेवेत गरीब श्रीमंत असा कोणताही भेदभाव नाही. तर ही सेवा कोणीही करू शकेल. या सेवेने स्वामी तुमच्यावर लवकर प्रसन्न होतील, तसेच आपल्याला या सेवेने खूप लाभ देखील मिळेल. मित्रांनो, या दिवशी आपण सकाळी लवकर उठावे. सकाळी स्नान करून आपण स्वामींचे दर्शन घ्यावे. घरातच स्वामींच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर दिवा लावावा. तसेच स्वामींच्या फोटोसमोर अगरबत्ती लावावी. तसेच काही आपण फुले अर्पण करावीत. त्यानंतर आपण तुम्हाला जितक्या माळी शक्य असेल तितक्या माळी श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. मित्रांनो, या मंत्रामध्ये खूप खूप ताकद आहे. कमीत कमी एक माळ, तसेच जास्तीत जास्त तुम्हाला जमतील तेवढ्या माळी कराव्यात. 11 माळी, 21 माळी, 51 माळी. तर मित्रांनो, स्वामींचे नामजप म्हणजे दिवसभर आपण काम करत असताना स्वामींचे नामजप करावा. म्हणजे तुम्ही भांडी घासत असाल, तुम्ही घरची कोणतीही कामं करत असाल, तर तुमच्या तोंडात फक्त स्वामींचा नामजप हवा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ हा नामजप करत राहावा. त्यानंतर आपण संध्याकाळी देखील दिवा लावणीच्या वेळी देखील आपण जितके शक्य असेल तितक्या माळी स्वामींच्या नामाचा जप करा. तुमच्याकडून या दिवशी जास्त काही जमले नाही तरी चालेल, परंतु तुम्ही या स्वामी समर्थ नामाचा जप मात्र जास्तीत जास्त वेळा करा. देवाला आणखीन काही हवं नसतं, फक्त तुमची श्रद्धा आणि तुमच्या शुद्ध भावना.
यातच देव प्रसन्न पावतो. मित्रांनो, आपण स्वामींच्या आवडते पदार्थ कोणते असा देखील प्रश्न पडत असेल आणि या दिवशी आपण म्हणजे स्वामींच्या प्रकट दिनी आपण स्वामींना नैवेद्य कोणता दाखवावा, तो कसा बनवायचा. मित्रांनो, प्रत्येक देवाचा एक विशिष्ट पदार्थ आवडता असतो, तसेच स्वामींचे देखील आवडते पदार्थ आहेत. जसे बेसनाचे लाडू, पुरणाची पोळी हे दोन पदार्थ स्वामींना अत्यंत प्रिय आहेत. तिखट पदार्थांमध्ये कांदा भजी. तुम्हाला स्वामींना नैवेद्य दाखवायचा असेल तर आपण पुरणपोळी, खीर, आमटी भात, पापड, कांदा भजी असा पूर्ण नैवेद्य तुम्ही या दिवशी दाखवायचा आहे. तसे तर स्वामी ताटात काय दिले पाहत नाहीत, ते आपल्या भक्तांना प्रेमभाव बघतात. तुम्ही किती प्रेमाने तो जेवणाचा नैवेद्य देता हे महत्त्वाचे असते. मग तुम्ही दही भात किंवा दूध भात, अगदी कोणतेही शाकाहारी जेवण तुम्ही स्वतःसाठी बनवाल तेच तुम्ही नैवेद्य म्हणून दाखवले तरी चालेल. अगदी तुम्ही पिठलं भाकरी जरी दाखवली तरी स्वामी ते प्रसाद म्हणून, नैवेद्य म्हणून कधीही त्यांना चालेल. शेवटी तुमचा भावना महत्त्वाची आहे, म्हणून तुम्हाला जमेल तसा नैवेद्य आपण दाखवू शकता. शक्य झाल्यास आपण बेसनाचे लाडू व कांदा भजी आपण नैवेद्य म्हणून दाखवावा. ही सेवा बघून स्वामी नक्की प्रसन्न होतील. मित्रांनो, आपला व्हिडिओ आवडला असेल आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघायचे असतील तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ स्किप न करता बघत जावा. धन्यवाद.